स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. सिनेसृष्टीतील अनेक कलाकार मंडळींनी त्यांच्या स्वकमाईने त्यांच्या हक्काचं घर खरेदी केल्याचं पाहायला मिळालं. अशातच छोट्या पडद्यावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री गिरिजा प्रभूनेही घर खरेदी केलं आहे. वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी गिरिजाने स्वकमाईने मुंबईत स्वतःच्या हक्काचं घर खरेदी केलं. त्यामुळे गिरिजाचं कलाकार मंडळींसह तिच्या चाहत्यांनीही तिचं कौतुक केलंय. तर नुकतंच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील कलाकार मंडळींनी गिरिजाने खरेदी केलेल्या नवीन घराला भेट दिली असल्याचं पाहायला मिळालं. अभिनेता विकास पाटीलने त्याच्या इंस्टाग्रामवर स्टोरी पोस्ट करत याबद्दल सांगितलं. तसेच गिरिजाचं अभिनंदनही केलं आहे. विकास पाटीलसह अभिनेत्री अपर्णा गोखले, भक्ती रत्नपारखी, अभिनेता संजय पाटील, त्याचबरोबर कलाकार मंडळींसह गिरिजाचे आईबाबा या फोटोमध्ये पाहायला मिळत आहेत. गिरिजाच्या नवीन घरासह तिच्या नवीन घराच्या आकर्षक नेमप्लेटनेही साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तर सध्या सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत अधिराज व नित्यामध्ये प्रेम फुलत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता मालिकेत नित्य अधिराजचं नातं कोणतं वळण घेणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.